स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गेल्या 40 वर्षांपासून शिवतीर्थ इथं गजरा विक्रेते आपला गजरा विक्रीचा व्यवसाय करतायत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते दामले आणि गजरे विक्रेते यांच्यात वादावादीचा प्रकार घडला. सायकल आडवी लावण्यावरून हा वाद निर्माण झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दामले आणि गजरा विक्रेते यांच्यात चांगलाच वाद रंगला. इचलकरंजी शहरामध्ये शिवतीर्थ परिसरात छोटे मोठे व्यापारी गजरा विक्रीचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. गेल्या 40 वर्षांपासून हे गजरे विक्रेते आपला व्यवसाय करतायत. शहरातल्या शिवतीर्थाचं सुशोभीकरणाचं काम झाल्यानंतर त्यांना बसस्थानकासमोरील असलेल्या या ठिकाणी बसायला महापालिकेनं परवानगी दिली आहे. या ठिकाणी ते गजरा विक्री करतात. शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत दामले यांनी आज त्या ठिकाणी येऊन गजरे विक्रीच्या दुकानासमोर आपली सायकल आडवी लावली आणि त्यांना विक्रीला अडथळा निर्माण केला. यावेळी या ठिकाणी फोटो काढत असताना सायकल आडवी लावण्यात आली होती. यावेळी दामले हे फोटो काढत होते. फोटो काढत असताना सायकल आडवी लावली होती. यावेळी गजरा विक्रेत्यांनी प्रशांत दामले यांना विचारलं असता दामले आणि गजरा विक्रेते यांच्यात वादावादीचा प्रकार घडला. दामले यांनी गजरा विक्रेत्यांना शिवीगाळ केली. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. दामले शहरातून येत असताना दुकानदार, वाहनधारक, पोलीस, छोटे मोठे व्यापारी यांचे फोटो काढून पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासनाला तक्रार करायची आणि नाहक त्रास करायचा, आज गजरा विक्रेत्यांनी असा आरोप केला. त्याचबरोबर त्यांनी हाही आरोप केला की प्रशांत दामले आमच्याकडे गजरे मागतो, पैसे मागतो, पैसे नाही दिले की तक्रार करतो. त्यामुळे प्रशांत दामले याच्यावर कारवाई करावी अशी मागणी करत शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये ते तक्रार देण्यासाठी गेले. त्यावेळी झालेला प्रकार पोलिसांना त्यांनी सांगितला. पोलिसांनी अर्ज करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर गजरे विक्रेत्यांनी मोठी गर्दी केली होती.
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये गेली 40-45 वर्ष धंदा करतो साहेब. कमीत कमी आमच्या मला वाटते 2 ते 3 पिढ्या त्या स्टँडवर गेल्या महाशिवतीर्थाजवळ. आता महानगरपालिका झाली. महानगरपालिका झाल्या टायमाला काय आलं व आपल्या शिवतीर्थाचं सुशोभीकरणाचा विषय निघाला साहेब. 40 वर्ष झालं धंदा करतो साहेब तिथे, 40-45 वर्ष झालं. पण हा कार्यकर्ता येते, थोडं बाहेर लावलं, कुठं फोटो काढला, SP ऑफिसला पाठवणे, कलेक्टर ऑफिसला पाठवणे, आमच्यावर दमदाटी करणे, पैसे मागणी करणे.
कोण?
दामले दामले नामक व्यक्ती आहे, प्रशांत दामले काय तर त्यांचं नाव आहे. पैसे मागणी करणे असा विषय साहेब करतोय ती व्यक्ती. आमच्या आता लोकांच्या गाडीवर ढीग आहे, त्यांच्या गाडीचा ह्याने फोटो काढला, आयुक्तांच्या गाडीचा काढला परवा, आमदार साहेबाच्या फोटोचा गाडीचा फोटो काढला आणि ह्यांची सायकल आणते आणि आमच्या दुकानच्या आडवं लावते साहेब.
तास तासभर आत जाऊन बसतोय.
एक एक तास जाऊन चहा प्यायला गेले की तिकडे जाते. त्यातनं ट्रॅफिक ऑफिसला त्रास देणे आणि काहीतरी झाले की जावा ते बघा जावा, त्यांचे फोटो त्यांना त्यांना मारायला लावणे, ट्रॅफिकवाल्यांना त्रास करणे, जातीवाचक शिवाय देणे.
जातीवरून शिव्या देणे.
आता आमचा पवन आवळे पण मित्र आहे, आमचा व्यापारी आहे साहेब, त्याला जातीवाचक शिवी दिली त्यांनी परवा.
तक्रार दाखल केलाय?
तक्रार दाखल करा आलतो आम्ही इथं, ह्यांनी म्हणले की आम्ही घेणार नाही, DYSP ऑफिसला भेटा म्हणून सांगितले आम्हाला.
वरिष्ठाला अर्ज करा.
ठीक आहे, ओके, बस. तुम्हाला त्रास आहे त्याचा?
हा, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आलतो साहेब, आम्हाला त्याचा भरपूर त्रास आहे.